नमस्कार, निलिमा चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण करणार आहोत उरलेल्या शिळ्या आमटीचे मेथी घालून धपाटे. धपाटे हा एक पारंपरिक पदार्थ आहे. आपली आजी, आई, मावशी, आत्या यांकडून आपल्यापर्यंत पोचलेला. या धपाट्यांबरोबर दही, लोणी, तूप किंवा लोणचं छान लागतं आणि हे एक पोटभरीचं जेवण होतं. धपाटे पहा, अगदी पातळसर आणि मऊसर असे झालेले आहेत. आधी तुम्ही नक्की करून पहा. आता एक बाऊल इथे माझ्याकडे शिळी आमटी उरलेली आहे. ही आमटी तशीच गरम करून भातावर घ्यायला तर नको वाटते आणि चांगली असल्यामुळे आपल्याला ती काहीतरी कारणाने उपयोगात आणावी असं वाटतं. आज आपण करणार आहोत याचे धपाटे. थोडीशी मेथी घेतलेली आहे. मेथी चांगली स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता प्रथम आपण एका पसरट भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये ही मेथी घेऊया आणि मेथीमध्ये आपण बाकीचे सर्व पदार्थ म्हणजे तिखट मीठ वगैरे घालून घेऊया. लाल तिखट घेतलेला आहे 1 चमचा. आमटी पण चांगली चवदार आहे, मसालेदार आहे म्हणून तिखट 1 चमचाच घेतलेला आहे. ओवा आणि जिरं थोडंसं हातावर चुरडून घातलं म्हणजे त्याचा स्वाद पदार्थामध्ये चांगला लागतो. तुमच्याकडे जिरं, अख्खं जिरं जर का घरात नसेल तर तुम्ही थोडीशी जिऱ्याची पावडर घातली तरीही चालेल. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. 1 ते 1.5 चमचा मीठ घातलं आहे. आमटीमध्ये पण मीठ व्यवस्थित आहेच, त्या अंदाजानेच तुम्ही तिखट मीठ घाला. लसणीचा स्वाद धपाट्यांमध्ये खूप छान लागतो म्हणून आलं आणि लसूण मी थोडीशी कुटून घेतलेली आहे. त्याची पेस्ट अगदी चांगली व्यवस्थित 2 चमचे घालायची आहे. लसणीचा स्वाद खूप छान येतो. तुम्हाला आवडत नसेल तर स्किप करू शकता. लसणीशिवाय सुद्धा हे धपाटे खूप छान होतात. आता हे सर्व आपण ह्या मेथीला लावून घेतलेलं आहे. यामध्येच आता आपल्याला आमटी घालायची आहे. असं सर्व मिश्रण करून घेतलं आणि मग त्यामध्ये कणिक भिजवली म्हणजे मग हा सगळा स्वाद कणकेमध्ये छान उतरतो आणि धपाटे चवदार होतात. आता हे पुन्हा सर्व व्यवस्थित मिक्स असं करून घेऊया. त्यामध्ये थोडंसं मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे बेसन पीठ 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे 1 ते 1.5 चमचा. तुम्हाला हवं तर ह्याच्यामध्ये तुम्ही बाजरीचं, ज्वारीचं पीठसुद्धा थोडं थोडं मिक्स करू शकता. मिक्स पिठाचे धपाटेसुद्धा छान होतात. पण आज मी फक्त ही 2 पीठं घेतलेली आहेत आणि बाकीची आपण कणिक घेणार आहोत. हे आता सर्व मिश्रण सगळं हाताने चांगलं कालवून घेऊया. व्यवस्थित कालवलं गेलं म्हणजे मग त्याची चव कणकेमध्ये चांगली उतरते. साधारणपणे आमटी होती त्याच्या 2-2.5 पट मी इथे कणिक घेतलेली आहे. नंतर आपण ती कणिक लागेल तशी यामध्ये घालूया. एका चमचाभर याच्यामध्ये जर का तेल घातलं तर धपाटे चांगले खुसखुशीत आणि मऊ होतात. आता तेल घालून सगळं कालवून घेतलं. आता यामध्ये आपण लागेल तशी कणिक घालूया. लागेल तशी कणिक हळूहळू घालायची आहे. साधारणपणे जेवढी आमटी आहे त्याच्या 1.5 पट कणिक ह्याच्यामध्ये नक्कीच राहते, म्हणून मी आधी 4 ते 5 डावा कणिक घेतलेली आहे. साधारण 1 ते 1.5 बाऊल कणिक यामध्ये लागेल.
4-5 डावा म्हणजे साधारण 1 ते 1.5 बाऊल मी कणिक घेतलेली आहे. आता लागली तर आपण नंतर ह्यामध्ये थोडीशी कणिक घालूया. अजिबात कणकेची गरज लागली नाही. हे पीठ आता चांगलं मळून झालेलं आहे, अगदी व्यवस्थित. याला पाण्याचा हात अगदी लागला तर मळताना थोडासा लावायचा, नाहीतर काही गरज नाही. पीठ हे थोडंसं सैलसरच असावं लागतं, तरच धपाटा चांगला पोलपाटावरती वाढतो. आता एक पोलपाट घेतलेला आहे. पीठ आपण 10 मिनटं ठेवलं होतं. आता पोलपाट घेतलेला आहे, त्यावरती एक ओला पंचा करून तो आपण पोलपाटाला लावून घेणार आहोत. यावर आपण धपाटा थापला म्हणजे तो पोलपाटाला चिकटत नाही आणि छान पातळ असा थापला जातो. पीठ तुम्हाला हवं असेल तेवढं तुम्ही सैल करू शकता, अजूनही थोडं सैल असेल तरी चालेल. आता पाण्याचा हात लावून लावून आपल्या हा धपाटा पोलपाटावर पसरून घ्यायचा आहे. इतका धपाटा झाल्यानंतर मी आता तो पलटून घेतलेला आहे, म्हणजे दोन्हीकडनं सारखा असा पातळ होईल. जेवढा पातळ करता येईल तेवढा धपाटा खूप छान होतो. अगदी पातळ करून घेऊया. ज्याप्रमाणे आपण गोळा घेतो त्या प्रमाणात तो साधारणपणे वाढतो. पोलपाटभरसुद्धा धपाटा होऊ शकतो. थोडासा मोठा गोळा घेतला तर हा धपाटा अगदी पोलपाटावरती पूर्णपणे आपण हा थापू शकतो. मी गोळ्याप्रमाणे आता हा थापून घेतलेला आहे. धपाटा थापून झालेला आहे. आता तवा तापत एकीकडे टाकलेला आहे, त्याच्यावर थोडंसं बटर घालूया. पहिला धपाटा किंवा पराठा करताना थोडंसं बटर किंवा तेल तव्यावरती लावून घेतलं तर तो धपाटा किंवा पराठा तव्याला चिकटत नाही. फक्त पहिल्यांदाच हे करायचं आहे, प्रत्येक वेळा करण्याची गरज नाही. आता हा धपाटा आपण तव्यावर टाकून घेऊया. धपाटा तव्यावर टाकणं एक स्किल आहे. तो टाकताना थोडासा तुम्ही गॅस बारीक करा किंवा तवा गरम करून घ्यायचा, गॅस बंद करायचा आणि मग हा धपाटा तव्यावर टाकायचा. एकदा तुम्हाला सवय असेल चांगली तर मग गॅस चालू राहिला तरी चालतो, पण थोडंसं काळजी घेण्यासाठी जरी गॅस बंद केला आणि पुन्हा लगेच चालू केला तरी चालतं. गॅस चालू करायला मात्र विसरायचं नाही. आता धपाटा उलटून घेऊया. प्रथम मी आधी तेल सोडलं नाही कारण बटर लावून घेतलं होतं. आता आपण ह्यावरती थोडं बाजूने तेल सोडूया. तेल, तूप किंवा बटर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे वापरू शकता. आता हा धपाटा चांगला 1-2 मिनटं आपल्याला तव्यावर असाच ठेवायचा आहे, म्हणजे दुसरी बाजू शेकली जाईल. 2 मिनिटांनी धपाटा उलटलेला आहे. आता ही सुद्धा बाजू छान खमंग अशी झालेली आहे. गरम गरम धपाटा खूप छान लागतो आणि हा थंडसुद्धा छान लागतो, कारण किती पातळ थापलेला असला तरी तो अजिबात लोचट होत नाही, चिवट होत नाही, तो खुसखुशीतच राहतो. आता हा धपाटा आपण काढून घेऊया. अजून एक धपाटा थापून घेते. थोडासा धपाटा थापून झाल्यानंतर तो पोलपाटावर उलटून घ्यायचा, हे मात्र अगदी लक्षात ठेवा. पाण्याच्या हाताने आता हा धपाटा मी पूर्ण वाढवून घेतलेला आहे. आता हा धपाटा आपण तव्यावर टाकूया. आता तव्यावर आपल्याला पुन्हा बटर लावण्याची गरज नाही आहे. गॅस बारीक आहे.
हे फडकं जर का पटकन निघालं नाही तर वरून थोडासा पाण्याचा हपका मारायचा, म्हणजे मग पटकन हा जो पंचा आहे तो निघून येतो. शक्यतो पातळ कापड घ्यायचं, जाडसर घ्यायचं नाही. आता आपण बटर लावलेलं नाही आहे म्हणून मी थोडंसं तेल सोडते आहे. 1-2 मिनिटांनी आपण हा धपाटा उलटूया. वरचा ओलसरपणा थोडासा कमी झाला की धपाटा उलटून घ्यायचा. 1-2 मिनिटांनी आता हा धपाटा मी उलटते आहे. आता गॅस बारीक असल्यामुळे धपाटा पहा थोडासा खमंग कमी झालेला आहे, पण हरकत नाही. ही बाजू जेव्हा परत तव्याकडे करू तेव्हा तो खमंग भाजून घेऊया. बाजूनी आता मी 1 चमचा तेल सोडलेलं आहे. 2 मिनटं झालेली आहेत. हे बघा, ही बाजू अगदी छान खमंग भाजून झालेली आहे. पुन्हा एखाद चमचाभर तेल सोडते, म्हणजे दुसरी बाजू पण चांगली खमंग भाजून होईल. 2-2 मिनटं मात्र धपाटा तव्यावर चांगला शेकून घ्यावा लागतो. 2 मिनटं झालेली आहेत आणि मस्त थोडासा ग्रिल असा हा धपाटा भाजून झालेला आहे. धपाटा हा प्रकार अतिशय छान आहे. अगदी तुम्हाला पंचतारांकित हॉटेलमध्ये गेलात तरी अशी वस्तू मिळणार नाही. मस्तपैकी दुसरा धपाटा झाला आहे. सगळे धपाटे करून घेतले. आता सर्व करूया. मस्तपैकी पातळ गरमागरम धपाटा अगदी मऊसर लुसलुशीत असा झालेला आहे. याबरोबर मी साजूक तूप ठेवलं आहे, घरचं लोणचं आहे, अगदी ताजं ताजं लोणचं आहे आणि थोडासा सॉस, याबरोबर दही पण छान लागतं. डिश तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही पाहू शकता अतिशय पातळ आणि खुसखुशीत असा हा धपाटा झालेला आहे. खूप छान लागतो धपाटा, तुम्ही नक्की करून पहा. कृती आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका चवदार रेसिपीसह. धन्यवाद.